अयोध्या येथील नव्याने बांधलेल्या राम मंदिरात भगवान राम मंदिराच्या स्थापनेच्या निमित्ताने अक्षत कलश शोभायात्रा देशभरात काढण्यात येत आहे. आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत अक्षत कलश यात्रा ठाण्यातील गडकरी रंगायतन येथे पार पडली. तलावपाळी मार्ग ही यात्रा कोपिनेश्वर महादेव मंदिर येथे पोहोचली. या कलश यात्रेत मुख्यमंत्र्यांसह ठाणेकरांनी मोठ्या संख्येने आणि उत्साहात सहभाग घेतला. या अक्षत कलश यात्रेच्या माध्यमातून श्री रामलल्लाच्या स्थापनेवेळी सर्व नागरिकांनी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहण्यासाठी आमंत्रित करण्यात आले होते.
बावीस जानेवारीला संपन्न होत आहे, पूर्ण होत आहे. आज फक्त महाराष्ट्रात नाही तर देशभरामध्ये, जगभरामध्ये या राम मंदिराच्या बाबतीमध्ये अतिशय उत्सुकता आहे आणि फार मोठं आकर्षण पण आहे. मध्ये मी अयोध्येत गेलो होतो. राम मंदिराचं काम जोरात सुरू आहे. त्या ठिकाणी योगीजींना पण मी भेटलो. त्यांनी तिथल्या अयोध्येतल्या रस्ते एवढे मोठे केले की आता तिथं ओळखायला पण येणार नाही. म्हणजे करोडो राम भक्त त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून अयोध्या नगरी पूर्णपणे सजलेली आहे, सजवलेली आहे. आणि म्हणून आज सर्व हिंदुत्ववादी संघटना, विश्व हिंदू परिषद, आर एस एस, बजरंग दल, आपले बाळासाहेबांची शिवसेना, सगळे अतिशय उत्साहाने जल्लोषात या यात्रेमध्ये सहभागी झाले. मी पण नागपूरला होतो, परंतु ठाण्यात आपली अक्षत अमृत कलश यात्रा निघते आहे आणि म्हणून मी सकाळीच नागपूरहून इथे आलो, कारण शेवटी माझ्यासाठी देखील हा कार्यक्रम हा कार्यक्रम अतिशय महत्त्वाचा, अभिमानाचा आणि आपल्यासाठी अयोध्या हा विषय अस्मिता, श्रद्धा आणि एक आपल्या देशाचा अभिमान. खरं म्हणजे तमाम राम भक्तांची जशी इच्छा होती तशीच अयो अयोध्येमध्ये राम मंदिर व्हावं ही हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची इच्छा होती. आणि आपण पाहिलं की एकोणीसशे.
त्यावेळेस जेव्हा ठाण्यामध्ये यात्रा आली होती, ठाण्यात यात्रा आली त्यावेळेस धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी त्या कार सेवेमध्ये एक चांदीची वीट त्यामध्ये अयोध्येला पाठवली होती. असं आपलं ठाण्याचं आणि अयोध्येचं एक नातं आहे.